नमस्कार, Digital Agro Academy या यूट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत करतो. आपणा सर्वांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण, अतिशय उपयुक्त अशी माहिती आत्ताच्या व्हिडिओमध्ये घेऊन आलो आहे, ती म्हणजे राज्यातील पावसाची अपडेट. राज्यात पुन्हा एकदा जे आहे 8 मेपासनं ते 12 मेपर्यंत ही पावसाची सक्रियता जशाला तशी त्या ठिकाणी सक्रिय असणार आहे. म्हणजेच की राज्यामध्ये 12 मेपर्यंत आपल्याला अवकाळी पावसाचा प्रभाव हा बघायला मिळेल. यामध्ये संपूर्ण राज्याचा त्या ठिकाणी समावेश असणार आहे. फक्त फरक एवढाच की हा पाऊस जो आहे तो भाग बदलून बदलून त्या ठिकाणी पडेल. म्हणजेच जर आज पाऊस मराठवाड्यामध्ये बरसला तर उद्याला पावसाचं ठिकाण बदललेलं असेल, पाऊस हा पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्राकडे वळलेला असणार आहे. मात्र सगळीकडे ढगाळ वातावरण हे सक्रिय राहील व अतिशय जोरदार व मुसळधार वादळी वाऱ्यासह अनेक ठिकाणी हा पाऊस होईल. तर या व्हिडिओमध्ये आपण तेच जाणून घेणार आहे की नेमका कोणत्या भागामध्ये वादळी वाऱ्यासह अतिशय जोरदार अशा प्रकारचा पाऊस होणार आहे, कोणत्या भागामध्ये मेघगर्जनेचा प्रभाव असेल, कोणत्या भागामध्ये ढगाळ वातावरण सक्रिय राहील, मध्यम स्वरूपाचा पाऊस असेल, याची संपूर्ण सविस्तर माहिती जी आहे ती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहे. त्याचबरोबर हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांनी दिलेला त्यांचा नवीन हवामान अंदाज काय आहे आणि हवामान खात्याचा इशारा काय आहे तो सुद्धा आपण सविस्तरपणे जाणून घेणार आहे. त्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ जो आहे तो शेवटपर्यंत स्किप न करता बघायचा आहे, जेणेकरून संपूर्ण अपडेट जी राहील ती तुम्हाला अचूकपणे आणि सविस्तरपणे कळून येईल. आणि आत्तापर्यंत जर तुम्ही आमच्या चॅनलवरती नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सर्वात आधी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, नोटिफिकेशन बेलला क्लिक करून घ्या, जेणेकरून असेच नवनवीन हवामानाबद्दलच्या ज्या अपडेट राहतील त्या तुम्हाला सर्वात आधी बघायला मिळतील. चला तर वेळ वाया न घालवता आपण आपल्या विषयाला सुरुवात करूया. तर राज्यामध्ये जे आहे आजपासनं म्हणजेच की त्या ठिकाणी जे आहे 8 ते 12 मेपर्यंत ही पावसाची सक्रियता आपल्याला बघायला मिळेल. यामध्ये विशेष करून ज्या भागाचा समावेश असणार आहे तो म्हणजे कोकण, पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र आणि विदर्भ. मराठवाड्याच्या अधिक भागांमध्ये देखील ह्या पावसाची सक्रियता मोठ्या प्रमाणावर असेल. यामध्ये आपण जर एकेका भागाचा विचार केला तर विदर्भातील पूर्व विदर्भाचा जो भाग येतो त्याच्यामध्ये नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर हा जो परिसर आहे या परिसरामध्ये त्या ठिकाणी मुसळधार पाऊस अशा प्रकारचा होणार आहे. वादळी वाऱ्याचा परिणामसुद्धा असेल. हा जो पाऊस आहे हा विशेष करून आपल्याला 9-10 तारखेच्या दरम्यान या ठिकाणी बरसताना बघायला मिळणार आहे. ढगाळ वातावरण हे पूर्ण पाचही दिवस या ठिकाणी सक्रिय राहील. त्यानंतरचा जो भाग येतो तो म्हणजे पश्चिम विदर्भाचा. पश्चिम विदर्भामध्ये अकोला, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ, अमरावती, अचलपूर, जळगाव जामोद, संग्रामपूर, तेल्हारा, शेगाव, खामगाव, नांदुरा हा जो संपूर्ण परिसर येतो या परिसरामध्ये देखील आपल्याला जे आहे 8, 9, 10, 11 तारखेपर्यंत वादळी वाऱ्यासह मुसळधार पाऊस बघायला मिळणार आहे. पाचही दिवस ढगाळ वातावरणाचा परिणाम असेल व मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी पाऊस त्या ठिकाणी बरसणार आहे.
त्यानंतरचा जो भाग आहे तो म्हणजे मराठवाड्याचा. मराठवाड्यामध्ये हिंगोली, परभणी, नांदेड या भागामध्ये देखील आपल्याला 8, 9, 10 या 3 दिवस मोठ्या प्रमाणावर पावसाची सक्रियता दिसून येईल. 11, 12 तारखेला पावसाचा जोर कमी झालेला असेल, काही ठिकाणी स्वच्छ वातावरण देखील बघायला मिळेल. त्यानंतरचा जो भाग येतो तो म्हणजे बीड, लातूर, जालना, धाराशिव, छत्रपती संभाजीनगर हा जो परिसर आहे या परिसरामध्ये देखील जोरदार अशा प्रकारचा पाऊस राहील. 8, 9, 10, 8 व 9 तारखेदरम्यान वादळी वाऱ्यासह मेघगर्जनेसह मोठ्या प्रमाणावर पावसाची सक्रियता या ठिकाणी असेल. त्यानंतर जर आपण मध्य महाराष्ट्राचा विचार केला त्यामध्ये सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, पंढरपूर या परिसरामध्ये देखील वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस राहील. पावसाचा जोर हा विशेष करून 10, 11, 12 तारखेदरम्यान मोठ्या प्रमाणावर वाढणार आहे. या तारखेदरम्यान मोठ्या प्रमाणावर वादळी वाऱ्यासह मेघगर्जनेसह अवकाळी पाऊस या भागामध्ये बरसताना आपल्याला दिसून येईल. त्यानंतरचा जो भाग येतो तो म्हणजे कोकणाचा. कोकणामध्ये रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सावंतवाडी, दापोली, रायगड हा जो परिसर आहे या परिसरामध्ये देखील पाचही दिवस ढगाळ वातावरणाचा परिणाम असेल. अनेक ठिकाणी जे आहे अतिशय जोरदार मुसळधार पाऊस त्या ठिकाणी बरसणार आहे. त्यानंतर पश्चिम महाराष्ट्रामध्ये आपल्याला पुणे व नगरचा जो परिसर आहे परिसरामध्ये 8 व 9 आणि 10 तारखेदरम्यान जे आहे मोठ्या प्रमाणावर वादळी वाऱ्यासह पावसाची सक्रियता असेल. जोरदार अशा प्रकारचा पाऊस बरसेल. अनेक भागांमध्ये वादळी वाऱ्याचा परिणाम हा जास्त मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी बघायला मिळणार आहे. त्यानंतरचा जो भाग येतो तो म्हणजे मुंबई, ठाणे, पालघर या परिसरामध्ये देखील आपल्याला जे आहे पावसाची सक्रियता पहिले 3 दिवस म्हणजेच की 8, 9, 10 या तारखांदरम्यान मोठ्या प्रमाणावर बघायला मिळेल. 11, 12 तारखेला देखील ढगाळ वातावरण सक्रिय राहील व पावसाचा मध्यम स्वरूपाचा पाऊस त्या ठिकाणी काही ठिकाणी बरसताना दिसून येईल. त्यानंतर उत्तर महाराष्ट्राचा जर विचार केला त्यामध्ये नाशिक, इगतपुरी, त्र्यंबकेश्वर हा जो परिसर आहे या परिसरामध्ये देखील पावसाची सक्रियता असेल. मात्र काही भागांमध्ये हा मध्यम स्वरूपाचा पाऊस असेल तर काही भागांमध्ये स्वच्छ वातावरण देखील बघायला मिळेल. काही मोजका भाग सोडता आपल्याला इतरत्र भागांमध्ये जास्त पाऊस बघायला मिळणार नाही. मोजक्या काही भागांमध्ये वादळी वाऱ्यासह पावसाची सक्रियता असेल. त्यानंतर जो भाग येतो तो म्हणजे धुळे, नंदुरबार, जळगाव, खानदेश, भुसावळ हा जो परिसर आहे या परिसरामध्ये पावसाची सक्रियता जी आहे ती 8 व 9 तारखेच्या दरम्यान मोठ्या प्रमाणावर बघायला मिळेल. 10, 11, 12 दरम्यान मोठा पाऊस या ठिकाणी सक्रिय नसणार आहे. स्वच्छ वातावरण बघायला मिळेल. काही ठिकाणी उन्हाचा प्रभाव देखील बघायला मिळणार आहे. तर अशा प्रकारे जे आहे संपूर्ण राज्यामध्ये या ठिकाणी पावसाची सक्रियता ही असणार आहे. 8 मेपासनं ते 12 मेपर्यंत परत ही एक त्या ठिकाणी पावसाचा जो अंदाज आहे तो अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. पंजाब डख यांनी सुद्धा हा अंदाज दिलेला आहे. आज म्हणजेच की 8 ते 12 परत एकदा पाऊस जो आहे जशाला तसा राज्यामध्ये सक्रिय असणार आहे. त्यामुळं हवामान अभ्यासक पंजाब डख यांनी सर्व शेतकऱ्यांना त्या ठिकाणी आवाहन केलेलं आहे. ज्या शेतकऱ्यांची पिके वगैरे काढलेली असतील, कांदा वगैरे असेल तो कांदा वगैरे त्यांनी झाकून ठेवावा. ज्या शेतकऱ्यांनी काही पेरलेलं असेल ज्वारी वगैरे त्यांनी त्यांच्या पिकाची काळजी घेणे अत्यंत गरजेचे आहे. त्यानुसार पावसाच्या अंदाजानुसार नियोजन करणे गरजेचे आहे, अन्यथा पिकांना मोठा धोका त्या ठिकाणी पोहोचू शकतो, कारण हा पाऊस जो आहे हा अवकाळी अशा प्रकारचा पाऊस आहे, त्यामुळे वादळी वाऱ्याचा व मेघगर्जनेचा प्रभाव मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी असणार आहे आणि गारपीटसुद्धा अनेक भागांमध्ये त्या ठिकाणी बघायला मिळणार आहे. विशेष करून विदर्भ, मराठवाड्यामध्ये अनेक ठिकाणी गारपीट होताना आपल्याला ही दिसून येईल. हा सुद्धा अंदाज जो आहे सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घेणे गरजेचे आहे. गुराढोरांची काळजी घेणे सुद्धा गरजेचे आहे. गुराढोरांना उघड्यावर बांधू नये, त्यांना एका शेडखाली बांधावे हे सुद्धा आवाहन शेतकऱ्यांना केलेलं आहे. तर हीच होती आपली 12 मेपर्यंतची पावसाची अपडेट. तर ही अपडेट तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला क्लिक करा, जेणेकरून असेच नवनवीन हवामानाबद्दलच्या अपडेट ज्या राहतील त्या तुम्हाला सर्वात आधी बघायला मिळतील. चला तर आता आपण भेटूया पुढील भागामध्ये एका नवीन विषयासोबत, नवीन हवामानाच्या अपडेटसोबत. तोपर्यंत जे आहे मी इथंच थांबतोय. धन्यवाद.